बडतर्फ करण्यात आलेल्या माजी I S अधिकारी Pooja khedkar यांच्या दाव्यामुळे दिल्लीतील एम्स आणि सफदरजंग या दोन हॉस्पिटलमधील डॉक्टरांचं पितळ उघडं पडणार का आणि त्या माध्यमातून Pooja khedkar यांच्याप्रमाणे जे अनेक बोगस I S अधिकारी सिस्टीममध्ये शिरल्याचा आरोप होतो आहे त्यांचा पर्दाफाश होणार का? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे Pooja khedkar चौकशीसाठी दिल्ली पोलिसांसमोर तब्बल नऊ महिन्यानंतर उपस्थित झाल्या आणि उपस्थित होण्याच्या आधी त्यांनी माध्यमांना जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये असा दावा केला की त्यांना मिळालेली दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र ही दिल्लीतील एम्स आणि सफदरजंग या दोन हॉस्पिटलच्या बारा डॉक्टरांच्या पथकाकडून मिळालेली आहेत आणि तीन वर्ष त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आल्यानंतर ही वैद्यकीय प्रमाणपत्र त्यांना मिळालेली आहेत आणि त्या आधारेच त्या I S झालेल्या आहेत. काय म्हणाल्या Pooja khedkar? तर आपण पाहतो आहोत Pooja khedkar यांनी त्यांना एक ओबीसी विद्यार्थी म्हणून युपीएससीची परीक्षा देण्यासाठी जेवढ्या संधी होत्या त्या वापरल्याच, मात्र त्यामध्ये यश आलं नाही हे पाहून त्यांनी त्या दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र मिळून दिव्यांगत्वाच्या कोट्यातून युपीएससीची परीक्षा द्यायला सुरुवात केली. त्यासाठी नगर जिल्हा रुग्णालय, पुण्यातील औंध जिल्हा रुग्णालय, पिंपरी चिंचवडचं वायसीएम हॉस्पिटल्स अशा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समधून त्या दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र त्यांनी मिळवलं, त्या आधारे परीक्षा दिल्या. मात्र परीक्षेमध्ये दिव्यांगत्वाच्या कोट्यातून उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांचं अंतिम पोस्टिंग करण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा त्यांना दिल्लीतील एम्स आणि सफदरजंग हॉस्पिटल्सकडून त्यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी बोलवण्यात आलं. सुरुवातीला Pooja khedkar गेल्या नाहीत आणि प्रकरण कॅटमध्ये गेलं. मात्र त्यानंतर अशी काही आश्चर्यकारकरित्या चक्र फिरली की त्याच एम्स आणि सफदरजंग हॉस्पिटल्सकडून Pooja khedkar या दिव्यांग असल्याची प्रमाणपत्र मिळाली. त्या आधारे Pooja khedkar या I S बनल्या आणि त्यानंतर त्यांना अतिशय पाठीमागची त्यांची रँक असताना देखील महाराष्ट्रासारखं त्यांचं होम केडर म्हणून त्यांना maharashtra हे राज्य मिळालं. एवढंच नाही तर प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांचं होम टाउन देखील म्हणजे पुणे त्यांना मिळालं आणि त्या पुण्यामध्ये दाखल झाल्या. एव्हाना हा सगळा जो प्रकार आहे तो सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु हे सांगण्याचं कारण म्हणजे की कुठपासून या सगळ्या गोष्टी संशयास्पद होत गेल्या आणि आता स्वतः Pooja khedkar याच सांगतायत की दिल्लीतील एम्स आणि सफदरजंग या दोन हॉस्पिटल्सकडूनच त्यांना दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र मिळालेली आहेत. अर्थात Pooja khedkar या ही जी त्यांना दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र मिळालेली आहेत ती अगदी योग्यच असल्याचा दावा करतायत. प्रश्न आहे तो दिल्ली पोलिसांचा, कारण एकोणीस जुलैला Pooja khedkar यांच्यावरती दिल्ली पोलिसांनी दावा दाखल केला, गुन्हा दाखल केला युपीएससीच्या तक्रारीनंतर. मात्र त्यानंतर नऊ महिन्यांमध्ये दिल्ली पोलिसांनी Pooja khedkar यांना ना अटक केली ना चौकशीसाठी बोलावलं. फक्त Pooja khedkar यांनी जेव्हा अटकपूर्व जामीन अर्जासाठी अर्ज दाखल केला दिल्ली उच्च न्यायालयामध्ये, तेव्हा दिल्ली पोलीस याला विरोध करत गेले आणि अनेक महिन्यांनंतर अखेर दिल्ली उच्च न्यायालयाने Pooja khedkar यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. हा अर्ज फेटाळताना दिल्ली उच्च न्यायालयाने अतिशय गंभीर निरीक्षणं नोंदवलेली आहेत. त्यामध्ये Pooja khedkar यांनी केलेला हा फ्रॉड फक्त कॉन्स्टिट्युशनल बॉडीच्या विरोधात तर नाही तर पूर्ण समाजाच्या विरोधात आहे असं निरीक्षण दिल्ली उच्च न्यायालयाने नोंदवलं. त्यानंतर Pooja khedkar अटक टाळण्यासाठी देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाची इतकी गंभीर निरीक्षण असताना देखील Pooja khedkar यांना अटकेपासून संरक्षण दिलंय आणि जर त्या पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य करण्यासाठी तयार असतील तर त्यांना अटक करण्याची गरज नाही असं म्हटलंय. आणि त्यानंतर तब्बल नऊ महिन्यांनी Pooja khedkar दिल्ली पोलिसांसमोर चौकशीसाठी हजर झाल्यात आणि आत्ता मी जसं म्हटलं तो त्यांनी दिव्यांगत्वाच्या त्यांच्या प्रमाणपत्राबद्दलचा दावा केलाय. प्रश्न फक्त Pooja khedkar यांचा नाही तर जो आरोप होतो आहे की Pooja khedkar यांच्या पद्धतीने दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्र मिळवून अनेक जण युपीएससीला फसवून I A S बनलेले आहेत, अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी म्हणून काम करत आहेत, अनेक महत्त्वाच्या पदांवरती ते कार्यरत आहेत आणि असा आरोप होणं हे आपल्या देशासाठी अतिशय गंभीर बाब आहे. कारण प्रशासकीय व्यवस्था खास करून ही I A S ही व्यवस्था आपल्या देशाचा कणा मानला जातो. कारण राजकारण कितीही बदललं, पक्ष कोणताही सत्तेवरती आला तरी ही जी आपली प्रशासकीय व्यवस्था आहे ती ठाम असते आणि म्हणूनच आपला देश सुरळीतपणे आत्तापर्यंत चालतो आहे असं मानलं जातं. मात्र युपीएससीची ही अभेद्य म्हणवली जाणारी भिंत या Pooja khedkar यांनी भेदल्याचा आरोप स्वतः युपीएससीनेच केला आणि युपीएससीच्या तक्रारीनंतरच गुन्हा दाखल झाला. जर आपण एक छोटासा आढावा या सगळ्या प्रकरणाचा घेण्याचा प्रयत्न केला तर Pooja khedkar या जून महिन्यामध्ये पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून दाखल झाल्या. मात्र प्रशिक्षणार्थी असताना त्या त्यांच्या पुण्यातील बाणेरमधल्या घरून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाताना त्यांच्या खाजगी ऑडी कारवरती लाल दिवा बिकॉन लावून जात होत्या. याची चर्चा पुण्यामध्ये सुरू झाली, काही बातम्या यायला लागल्या. एबीपी माझानी जेव्हा हे प्रकरण समोर आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली आणि नऊ जुलैला एबीपी माझाने सर्वात आधी हे सांगितलं की Pooja khedkar यांचं दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र हेच संशयास्पद आहे. या बातमीनंतर लगेच संध्याकाळी Pooja khedkar यांची पुण्याहून वाशिमला बदली करण्यात आली. अकरा जुलैला या Pooja khedkar यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या माध्यमातून परीक्षा दिल्याचं देखील समोर आलं. एबीपी माझाने ते समोर आणलं, कारण Pooja khedkar यांचे वडील दिलीप खेडकर हे क्लास वन ऑफिसर आहेत. त्यानंतर Pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी बंदुकीच्या साहाय्याने शेतकऱ्यांना धमकावल्याचा व्हिडिओ देखील बारा जुलैला समोर आला. त्यानंतर एकोणीस जुलैला Pooja khedkar यांच्यावरती यूपीसीच्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्याआधी सोळा जुलैला Pooja khedkar यांचं प्रशिक्षण डीओपीटी कडून थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. अठरा जुलैला Pooja khedkar यांची आई मनोरमा खेडकर यांना पुणे पोलिसांनी अटक केली होती. एकोणीस जुलैला जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यानंतर मात्र Pooja khedkar या गायब झाल्या. वीस जुलैला वाशिमच्या गेस्ट हाऊसमधून त्या निघाल्यानंतर मागील नऊ महिने ते कोणालाही दिसल्या नव्हत्या. एकीकडे कोर्टामध्ये केस सुरू होती, दुसरीकडे Pooja khedkar मात्र समोर येत नव्हत्या. मधल्या काळात सात सप्टेंबरला त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय यूपीसी कडून घेण्यात आला. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयांकडून सतत पुढची तारीख दिली जात होती, आधी दिल्ली उच्च न्यायालयाकडून आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून, आणि त्यामुळं अनेक चर्चा सुरू होत्या. मात्र दिल्ली उच्च न्यायालयाने सरते शेवटी अनेकदा हे सगळं प्रकरण ऐकल्यानंतर अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. आता देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली पोलिसांसमोर Pooja khedkar यांना चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश दिलेत आणि त्या उपस्थित झालेल्या आहेत. खरं तर असं होत नाही, ज्या आरोपीवरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे त्या आरोपीला एकतर पोलीस अटक करतात किंवा न्यायालय त्याला थेट अटकपूर्व जामीन देतं. इथं अटकपूर्व जामीन अनेकदा तर देण्यात आलाच, मात्र अटक करण्याची गरज नाही जर तो आरोपी पोलिसांना चौकशीसाठी सहकार्य करण्यास तयार असेल असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय आणि त्यामुळंच अनेक चर्चा सुरू आहेत. मात्र मी मगाशी म्हटलं तसं प्रश्न फक्त Pooja khedkar यांच्यापुरता मर्यादित नाही, तर या सगळ्याचं जे काही मूळ आहे घोटाळ्याचं ते एम्स आणि सफदरजंग हॉस्पिटलमध्ये आहे असं मानलं जातं आणि दिल्लीतील ही दोन हॉस्पिटल्स अतिशय प्रभावशाली मानली जातात. देशातील कोणत्याही बड्या नेत्याला उपचार घ्यायचे असतील जो दिल्लीमध्ये राहतो आहे त्या नेत्यासाठी एम्स हाच सर्वात पहिला पर्याय असतो, सफदरजंग हे त्यानंतर येतं आणि त्यामुळं ही हॉस्पिटल्स अतिशय प्रभावशाली असतात आहेत आणि त्यामुळं या हॉस्पिटल्सवरती अनेकदा वेगवेगळे आरोप होऊन देखील कारवाई कधी झाल्याचं आपण सहसा पाहिलेलं नाही. त्यामुळं आता बारा डॉक्टरांच्या पथकानेच आपल्याला दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र दिल्याचा Pooja khedkar यांनी दावा केल्यानंतर या हॉस्पिटलची दिल्ली पोलीस चौकशी करणार का, हा प्रश्न आहे. आणि त्याहून पुढचा सर्वात मोठा मुद्दा आहे तो म्हणजे यू पी सीचे तत्कालीन प्रमुख मनोज सोनी यांनी त्या कालावधीमध्ये म्हणजे एकोणीस जुलैला दिलेला राजीनामा, वैयक्तिक कारणासाठी आपण राजीनामा देत असल्याचं मनोज सोनी यांनी त्यावेळी सांगितलं होतं. मात्र आत्ता हे प्रकरण ज्या पद्धतीने हळूहळू पुढे येत आहे त्यावरून हे लक्षात येत आहे की Pooja khedkar यांना I A S बनण्यासाठी अनेक संस्थांमधील लोकांनी मदत केलेली आहे. दिल्ली पोलिसांचा तपास त्यांच्यापर्यंत पोहोचणार का? कॅमेरामन अमोल गवाळेसह या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.